हॅलो हॅलो हा मंडळी, तुषार पंधरे आमच्या घराण्यातील शाहीर, ज्येष्ठ शाहीर आहेत या ठिकाणी, त्यांना माहिती आहे, तुम्हाला काही गोष्टी माहिती आहेत. आता या ठिकाणी जेव्हा काहीच नसतं कुणाकडं, मग तेव्हा असं काहीतरी वडाची आणि ह्याचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता काय म्हणे काय म्हणे की अमावस्या पौर्णिमेला बारी करतात लांबोरे बुवा. ह्या सीझनला अमावस्या पौर्णिमेला फक्त मी करत नाही बारी, बाकी कंटिन्युअसली करतो. या तुमची कृपा आहे, तुमची कृपा आहे. हा, फक्त अमावस्या पौर्णिमेला करत नाही, बाकी सतत आहे. आणि तुमची कृपा आहे, नटेश्वराची कृपा आहे. आणि कसं आहे, याला जो शरण गेला तो जिंकला. आता हे लाईनीवर येत आहेत, कावीळ झालेली आहे, ती हळूहळू ऐशी वैशी बाजूला होती आहे, गैरसमज दूर होत आहेत. मोरे बुवा, ये मोरणे, ये लांडोरणे, आगा असं आहे सगळं. मी काय म्हटलं की उद्या एकादश आहे, तर बुवासनी नाही जमलं, बुवानो वैसा वैसा पाणी कमी हो, कमी नको, जास्त होऊन दे, जास्त होऊन दे, उद्या ड्राय डे आहे. तर गंमत का, दसरा झाला की आम्ही देवळात आमच्या नवलाईच्या आम्ही ढोलकी उतरतो. नंतर या शक्तितुराचा बारमाही बाजार मांडायचाच नाही, तो शक्तितुरा आहे. आणि म्हणून आम्ही शपथ घेतली. नाहीतर ती जर घेतली तर नमनवाले पण आहेत, त्यांच्या त्यांच्यासोबतच तेवढा आम्ही कार्यक्रम करू, परमेश्वराची कृपा झाली तर. तर my dear Sandy, आज जराशी थोडं थोडं चुकलं माझं, तुमचं नाव घ्यायचं राहिलं, I am sorry. A miss Mori, really I am sorry. तर सगळं असं आहे, पण टाइम कमी आहे ना. एक गमत घेऊ, सुरुवात करूया, सुरुवात बघा. अरे काय आज जवळ रात्री या आंटीची, आज जरा रात्री या आंटीची जो घंटी मी वाजवली. मला काय गाणी बिणी पाठ नाही, आपलं मामा गावठी शब्द येतात तर आपलं बोलतो मी. चुकला चुकला असला तर I my sorry. घ्या. घेताना निर्णय फसली सवाई, या चालीवर मी गाणं केलंय. अरे शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय म्हणे टाकी पितो मी मोप, अरे काढून कंट्री आणले कंट्री आणि पावशरच्या पोटल्या, जोरान माळावर एवढ्या कुठल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रंगी रंगी बियरच्या वाटल्या, माळावर एवढ्या कुठल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रंगी रंगी बियरच्या वाटल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या वाटल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या वाटल्या. तर पंधरे बुवा त्या बोललो ना मगाशी, अशा चिमण्या भरू उडाल्यात. दुसऱ्या बारी आधी एक चिमणी भरू उडाली, मला वाटली तांबल. हा असं आहे त्या त्या चिमण्यांचं पंख बघतो तुम्ही बरोबर. मग थोडा दिवस. तारीख आहे तेरा, तारीख आहे तेरा और दिन है मेरा. आता देतो बघताच बघता. सोपं वाटलं, सोपं वाटलं लांबोरे बुवा. आपला दिसतो साधा गावठी, आपला काळा. आता बोललो असतो राहून दे, तर ती चाल राहिली. हा अरे घेताना निर्णय फसली सवाई, आलं पैसे. सचिन कासेकर बुवा यांच्याकडून अजून पर्यंत कार्यक्रमासाठी शंभर रुपये. तर अंगद ऋषीचा रामायणातला विषय, विषयाला विषय घ्या, भागाला भाग द्या, चालीला चाल घ्या आणि मला पैसे द्या. सॉरी, बाईत माऊली यांच्याकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक आहे. मुक्काम पोस्ट साखरपा, धन्यवाद. तर अरे घेताना निर्णय फसली सवाई, आग नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर. हा डबल्यानो थांबा थांबा थांबा, ह्या ह्या हे नको. कस वाटतंय चुकल्यावर, गाणं करून अटकल्यावर, अटकल्यावर अटकल्यावर तुम्ही म्हणशील टकल्यावर. संदीप बुवांना मी टकल्यावर बोलणार नाही. तर टकला हाय, तर टकला हाय. बघा माणसाच्या डोक्यावरच केस गेलेलं चालत, पण केस कामात गेलेली नाही पाहिजे. तर संदीप बुवा आता टोपी घालायला लागलेत. मला म्हणतात लाल चोचीचा पोपट, लाल टोपीचा, लाल टोपीची आमची चिमणी बघितली हो कोंबडी, थांबा ती गटारीला उडवतो. My dear शिवे, असं इथं आमच्या इथं उभे एक नंबर शंभर रुपयाचा पारितोषिक. तर अरे घेताना निर्णय फसली सवाई, अरे नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर, घाण करून टकल्यावर, घाण वाटतंय चुकल्यावर, घाण कसं वाटतंय चुकल्यावर, गाणं करून टाकल्यावर. दुसऱ्याच्या तू लागून नादी करून घेतलीस तू बरबादी.
करून घेतलीस तू बरबादी, करून घेतलीस तू बरबादी,
मोरे बुवा, नादाला कुणाच्या लागू नका. आपला वाली आपणच असतो. तोच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आजूबाजूला येतील, आजूबाजूला येतील, मात्र आपण कुणाचं किती ऐकायचं तुमचा तुम्ही ठरवा. कैकेयीचा विषय गातोय. दोन वर मागितले होते दशरथाकडून, तो विषय स्वतःच्या मुलांना सांगितलं आहे, तुझं तोंड परत मी बघणार नाही. मग एवढी अडचण तुझी आहे, अटकलीस ना तू, म्हणून म्हणतोय. दुसऱ्याच्या तू लागून नादी करून घेतलीस तू बरबादी.
करून घेतलीस तू बरबादी, करून घेतलीस तू बरबादी.
दवाया तोंड उरली ना जागा, ये दवाया तोंड उरली ना जागा, पोर तोंडावर थुकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, गाण करून अटकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर,
गाणं करून टाकल्यावर,
घे घेताना निर्णय फसली सबाई, नडली तुला ग तुझीच घाई. घेताना निर्णय फसली सबाई, नडली तुला ग तुझीच घाई. हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर,
गाणं करून टाकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, गाणं करून टाकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, गाणं करून टाकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, गाणं करून टाकल्यावर.
अहो एक गंमत झाली आता. हे तर माझ्या टोपीवर गेली सतरा अठरा वर्ष मी ह्या रंगमंचावर कार्यक्रम करतो आणि माझा पाठीराखा माझा भाऊ गणपत लांबोरे, ज्याच्या नावावर हा नाच आहे, जो नाच माझा चालवतो तो आणि सचिन कोलापटे या दोघांच्या जीवावर मी नाच करतो. आणि तो माझा भाऊ गेली सतरा अठरा वर्ष बारी झाली की सुरुवातीला आणतो आणि शंभर रुपये ठेवतो, प्रेम आहे, कष्टान ठेवतो. काही जणांना प्रॉब्लेम काय की म्हणतात भगतगिरीचा अंगारा आणून टाकतो माझ्यावर. आता काय बोलणार, अहो भक्तावर गाणं मी गायलं होतं आणि त्याच्यावर म्हणतात, म्हणजे काय असतं ह्यांना, अहो सगळ्या गोष्टीचा त्रास. उद्या तर का म्हणतील लांबोऱ्यान पांढरा सदरा का घातला, मग काय सदऱ्याशिवाय मी येऊ? अरे ह्यांचं ऐकत लागलं तर कोळसं होतील सगळं. हा आता अहो मागतोय उजवा देतोय डावा, उलट्या पिसाचा कोंबडी कावा, उलट्या पिसाचा कोंबडी कावा, जो करणे करणे उठवणे काय तर हा करणे उठवणे बिझनेस नवा करतो विद्वास भगत बुवा. हे गाणे मी गाऊन ठेवलेत आणि मी माझा अहो साधा माणूस आयुष्यभर सुपारीचा खांड खण कधी खायत नाही, हे पण कधीच नाही, एवढा साधा माणूस नाही हो, असला काय नाही. विषय काय गातोय बघा. कुणा कुणाची तू किती जणांची, द्रौपदीचा विषय कुत्रा गायला ना, घे ह्या कुत्र्यान वांद्याला, आणि तिथनच विषय गडबड झाली, ऐकून घ्या. हा अरे कुणा कुणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर. हे ना लय शिकून आले आजकाल, लय कलास बिलास लावला नाही मला गडबड होता तो. या अहो साधा माणूस साध्यार्ग वाजवा. अरे कुणा कुणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर, घेतली परीक्षा तुझी कठोर, आणि काढली कापड घालून कर हात, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर, कापड घालून कर, काढली कपड घालून कर, पाहून संदीपाची समोर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर,
काढली कापड घालून कर पाहू संदीपाची समोर.
कुणा कुणाची तू किती जणांची, कुणा कुणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर, घेतली परीक्षा तुझी कठोर, काढली कापड घालून कर, पाहू संदीपाची समोर, काढली कापड घालून कर,
पाहू संदीपाची समोर.
तर ती संधी पाचहीच्या समोर, पाच जण होते नवरे त्यांच्या समोर बायो बायोवर म्हणतात हात टाकला. असं हाच विषय आहे तुमचा तो परत. तर एक विषय शक्तितुरा म्हटला, कलगीतुरा म्हटला की समाज प्रबोधनाचं माध्यम आहे आणि प्रत्येक शायराने समाज प्रबोधन करायला पाहिजे. आणि ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आज कोकणात जो तुमच्या आमच्यासारखाच तरुण जो मुंबईत नोकरी सोडून गावाला गेलाय आणि पोटतिडकीनं सांगतोय कोकण वाचवा, कोकण वाचवा, तो शब्द तुमच्या म्हणजे जे काही गाणं आहे तुमच्या समोर गातोय. सावध करतोय कोकणाला या, अहो सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, रान माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम.
माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम.
सावध करतोय कोकणाला या, सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला हा मानाचा माझा सलाम. रान माणूस प्रसाद गावडेला
हा मानाचा माझा सलाम.
बुवा माझे आज बारगोडी वगैरे माझे ढोलकीपटू आले, नाव घ्यायचं राहिले. संदीप बुवा आरतीला या, आरती करूया. तर तीनशेवी जयंती आहे, पूर्ण देशभर चाललेली आहे माझ्या राजमातेची. तीनशे वर्ष झाली जन्मून आणि तीनशे व वर्ष हे माझ्या राजमातेचं जनशताब्दीचं वर्ष आहे. दोन शब्द तिच्या चरणाशी गातोय. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी. तीनशे वर्ष गेली सरुनी सांगे सत्यवाणी, तीनशे वर्ष गेली सरुनी सांगे सत्यवाणी. पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी, पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्तान
तुझा गरुणी.
हो तीनशे वर्ष गेली सरोनी सांगे सत्यवाणी, तीनशे वर्ष गेली सरोनी सांगे सत्यवाणी. पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी, पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्तान
धर्मयोगिनी,
अखंड हा हिंदुस्तान
तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्थान तुझ्या चरणी.
अरे साहेब उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, दुर्गा मातेला ओवाळू आरती.
नटेश्वराला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती.
नटेश्वराला ओवाळू आरती, जागे मातेला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी.